मेजर पुरी आम्हाला म्हणाले, आता आपण गोडाझारी या गावाजवळ गेलो की मेजर भास्कर आपल्याला भेटतील. महावीर चक्राचा हा मानकरी आपल्याला भेटणार हे ऐकल्यावर शाळकरी मुलाचा उत्साह माझ्या अंगात संचारला. धुळीच्या रस्त्यातून, शेतातून जीप धावताना असंख्य धक्के बसत होते. पण आता ते लक्षातही येत नव्हतं. जीप थांबताच उडी मारून मी खाली उतरलो. मेजर भास्कर राय यांच्याशी हस्तांदोलन करताना भालो आच्छेन असं बंगालीत म्हणालो. आश्चर्य वाटून ते म्हणाले, तुम्ही बंगाली दिसता. नाही, पण तुमच्या भाषेवर माझं मोठं प्रेम आहे. भास्कर राय यांनी स्नेहानं पुन्हा एकदा माझा हात हातात दाबला आणि मृदू आवाजात ते म्हणाले, हे शब्द मला फार प्रिय आहेत. दिवसभर लढून थकून भागून कॅम्पकडे मी जेव्हा परतत असे तेव्हा कॅप्टन चौधरी हा माझा मित्र दुरूनच ओरडून मला विचारी, भालो आच्छेन? आज तुम्ही तोच प्रश्न विचारलात आणि ती आठवण येऊन मला एकदम बरं वाटलं. महावीरचक्र मिळालेला हा वीर सर्वसाधारण लष्करी अधिकाऱ्याच्या मानानं तसा किरकोळ वाटतो. चष्मा लावणाऱ्या या अधिकाऱ्याच्या साध्या बिनलष्करी पोशाखात कुणी पाहिलं तर त्याच्या पराक्रमाची कल्पनाही येणार नाही. मात्र त्याचं बोलणं ऐकल्यावर थोड्या वेळातच ते किती बुद्धिमान आहेत आणि त्यांची निरीक्षणशक्ती किती सूक्ष्म आहे याची कल्पना येईल. छांब अखनूरच्या लढाईत त्यांनी काय काय केलं ते मला समजून घ्यायचं होतं. पण त्यांच्या विनयशील वृत्तीमुळे लढाईचं वृत्त सांगताना त्यांनी स्वतःचा उल्लेखही कधी केला नाही. आपल्या सहकाऱ्यांबद्दल मात्र ते फार गौरवाने बोलले. आम्हाला तुमच्या स्वतःच्या कामगिरीबद्दल काही सांगा, असं मी पुन्हा म्हणालो. तेव्हा चटकन माझं म्हणणं डावलून ते म्हणाले, कॅप्टन नायर यांनी किती लाखमोलाची कामगिरी केली ते तुम्ही समजून घ्या. कॅप्टन नायर जवळ होतेच. आमच्यातील दुसरा वार्ताहर त्यांच्याशी बातचीत करत होता. ते म्हणाले, माझं काय घेऊन बसलात? दर्यावसिंगाची बहादुरी अपूर्व होती. बराच वेळ आम्ही गप्पा मारत बसलो होतो. पण कुणी स्वतःबद्दल बोलत नाही. जो तो आपला दुसऱ्याचं गुणगान करी. हा अनुभव मला अगदी नवीन होता. लढताना स्वतःला विसरून जाणाऱ्या या वीरांना स्वतःबद्दल गौरवानं काही बोलण्याची आवश्यकताच नव्हती. इथं विनयाच्या कोंदण्यात शौर्य खुलत होतं. मेजर भास्कर यांनी छांबच्या रणक्षेत्रावरील आपल्या अनेक डावपेचांचे वर्णन केलं. विजयानं बेहोश होऊन पुढं घुसणाऱ्या पाकिस्तानी रणगाड्यासमोर हातबॉम्ब घेऊन जीवाची पर्वा न करता धावणारे जवान कसे बेभान झाले होते हे विलक्षण धैर्याचे व पराक्रमाचे प्रसंग त्यांनी सांगितलेच. पण बोरेझालजवळची ती रात्र किती भीषण होती आणि आपलं एक एक ठाणं खाली करताना शर्मन अंतःकरण कसं विदीर्ण होत होतं हेही त्यांनी सांगितलं. तिन्ही बाजूंनी दबाव आणून आम्हाला कोंडीत पकडण्याचा त्यांनी घाट घातला होता. संख्येने ते आमच्यापेक्षा कितीतरी पट अधिक होते. त्यांचे पॅटन रणगाडे तर जवळजवळ अभेद्यच वाटत होते. त्यांच्याशी मुकाबला करायचा तर थोडी माघार घेणं भाग होतं. त्याच्यासाठी पाठीमागं तर सरकायचं होतं, पण शत्रूला पाठ दाखवायची नव्हती. शत्रूच्या हल्ल्याला तोंड देत देत आमच्यापैकी जास्तीत जास्त जवानांना जवळच्या टेकडीवर पोचायचं होतं. तिथं लढाईची दुसरी अवस्था सुरू झाली.
पाकिस्तानी सैन्याला वाटत होतं की जोरिअनपर्यंत हटलेली भारतीय सेना आता अखनूरपर्यंत पिटाळणं फारसं कठीण नाही. पण त्यांच्या त्या आत्मविश्वासाला आम्ही जबर तडाखा दिला. मध्येच एखाद्या ठिकाणी क्वचित आमची फळी फुटतही असे. पण पुढं घुसलेल्या पाकिस्तानी सेनेला आम्ही लागलीच घेरून टाकत असू. कितीतरी वेळा आम्हाला नामोहरम करण्याचा त्यांनी जिद्दीनं प्रयत्न केला. अखेर त्यांना हटणं भाग पडलं आणि अखनूरचा पल्ला त्यांच्या नजरेतही येऊ शकला नाही. 75 पॅटन रणगाडे आणि 2 ब्रिगेड सैन्य यांना माझ्या बहाद्दर अधिकाऱ्यांनी पुरेपूर धूळ चारली. मेजर भास्कर राय पुढे म्हणाले, आमची शस्त्रसामग्री त्यांच्यापेक्षा कितीतरी कमी होती. पण जेवढी होती तिचा आम्ही पुरेपूर उपयोग करून घेतला. आमच्या एका रणगाड्याचं इंजिन निकामी झालं होतं. तो टाकून न देता आम्ही एका मोक्याच्या जागी उभा केला आणि पुढं मागं हालचाल न करताही शत्रूवर तुफान भडीमार केला. न हलणारा रणगाडा हा या युद्धाचा एक थट्टेची बाब होऊ शकेल. पण अशा रणगाड्यावर चढून त्या तरुण दोस्तांनी आपली कामगिरी अगदी चोख बजावली. भास्कर राय पुढे म्हणाले, हुबेहूब वर्णन करायला मी काही कुणी लेखक नाही आणि कितीही शब्द जुळवले तरी सांगायचं आहे त्याचा दहावा हिस्साही मला सांगता येणार नाही. तुम्हाला इथल्या रणकंदनाची नुसती ओझरती कल्पना आली तरी पुरे. आम्ही असे खूप वेळ बोलत बसलो होतो. मध्येच ते म्हणाले, युद्ध अमानुष आहे हे खरंच, परंतु माणुसकीचा अपूर्व अनुभवही युद्धातच येतो हे त्याहून खरं. असं म्हणून त्यांनी एक अनुभव सांगितला. ऐनरैन धुमाळे ते एका टँकमध्ये होते आणि त्यांच्या शेजारी दुसरे एक अधिकारी होते. 5 तासापर्यंत ते दोघेही बरोबर होते. नंतर त्यांचा तो सहकारी भयंकर जखमी झाला आणि क्षणात गतप्राण होऊन पडला. या प्रसंगाच्या अनुरोधाने ते राय म्हणाले, त्याला तसा कोसळताना पाहून क्षणभर माझं डोकं अगदी बधीर होऊन गेलं. पण थांबायला वेळच होता कुठे? शत्रूला मागं रेटण्यासाठी आम्ही अविश्रांत झगडत होतो, पण प्रत्येक क्षण अगदी लाखमोलाचा होता. तो चालवत असलेली तोफ बंद राहून भागलं नसतं. मी लागलीच दुसऱ्या एका अधिकाऱ्याला त्याच्या जागेवर येण्याचा हुकूम दिला. तो अधिकारी वर चढून आला, पण त्याला रणगाड्यात बसता यावं यासाठी माझ्या मित्राचं प्रेत रणगाड्याबाहेर फेकणं आवश्यक होतं. ते प्रेत आम्ही दोघांनी क्षणाचाही विलंब न लावता ओढून बाहेर काढलं आणि तिथेच उघड्यावर फेकून दिलं. नवा अधिकारी त्या जागेवर बसला आणि बंद पडलेली तोफ पुन्हा धडाडू लागली. अश्रू ढाळायला किंवा सुस्कारा टाकायलाही वेळ नव्हता. शत्रूवर हल्ला चढवायचा आहे इतकंच काय ते समजत होतं. काळीज जणू पत्थराचं बनलं होतं. पण कॅम्पमध्ये परत आल्यावर कपडे उतरवताना मात्र मनावरची ती धुंदी पार उतरली आणि सुन्न होऊन मी पटकन खाली बसलो. यानंतर क्षणभर थांबून ते म्हणाले, माझा दुसरा अनुभवही असाच विलक्षण आहे. सैन्यात काम करणाऱ्या माणसांना भीती अशी फारशी कधी वाटत नाही. परंतु युद्धात सैन्याला मदत करण्यासाठी दुसरीही अनेक माणसे लागतात.
पाणी आणणं, स्वयंपाक करणं अशासारखी अनेक कामं करणाऱ्या लोकांचा लढाईशी तसा प्रत्यक्ष संबंध नसतो. अशाच एका तरुण मित्राची ही गोष्ट. आपण बसलो आहोत ना तिथून अर्ध्या एक मैलावर त्यावेळी धुमचक्री चालली होती. वर आकाशात विमानांची घरघर एकसारखी चालू होती. त्या तशा धुमाळीत मला क्षणाचीही उसण नव्हती. कशाचं भान नव्हतं. इतक्यात माझ्या रणगाड्याजवळ एकाएकी आमची जीप येऊन थांबली आणि नंदनसिंग पटकन जीपमधून खाली उतरला. त्याला तसा समोर उभा पाहून मला तर आश्चर्याचा धक्काच बसला. मी गोंधळून जाऊन त्याला विचारलं, अरे तू इथवर आलास तरी कसा? पण मला पुढं बोलू न देता पटकन तो म्हणाला, साब आप बहुत थक गए है, पहिले कॉफी लो फिर बात करो. नंदन सिंग तो वेडा तसा त्या आगीच्या वर्षावात आपला जीव धोक्यात घालून माझ्यासाठी गरम कॉफी आणि काही खायला घेऊन आला होता. त्यावेळी ती कॉफी पिताना काय वाटलं ते कधीच मला शब्दात सांगता येणार नाही. लहानपणी कलकत्त्याला मी शाळेत असताना असाच फुटबॉल मॅच खेळून दमून घरी परतलो की माझी आई गरम गरम खायला तयार करून ठेवून माझी वाट पाहत असायची. त्यावेळी मला तिची एकदम आठवण आली.
गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navin marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.